नमस्कार मंडळी, asha chi rasoi या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सकाळी डब्यासाठी लागणारी आणि झटपट होणारी कोबीची पिवळी भाजी. तर चला मग कृतीला सुरुवात करूया आणि भाजी बनवताना साहित्यसुद्धा काय काय लागतं ते बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं आपल्याला लागणार आहे तेल. तेल एकदम कमी घ्यायचं आहे. थोडं तेल गरम होऊन देऊया. 2 मिनटं आपण तेल जरा गरम करून घेतले. आता आपण टाकूया अर्धा छोटा चमचा मोहरी आणि अर्धा छोटा चमचा जिरे. चांगले तडतडले पाहिजेत एवढं फ्राय करूया आपण त्याला. आणि त्यातच कढीपत्त्याची 5 ते 6 पानं. आता आपण टाकणार आहोत एक कांदा. ही भाजी दोघांसाठी बनते, त्याच्यामुळे मी एका कांद्याचा वापर केला आहे. तुमच्या घरात जेवढी माणसं असतील त्या हिशोबाने तुम्ही अंदाज घेऊन कांदा टाकू शकता. तर इथे मी एक कांदा वापरलाय. हा कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. असा ब्राऊन होईल ना तोपर्यंत जरा फ्राय करायचा. 2 मिनटं गॅस थोडा फास्ट ठेवायचा आहे. कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत जरा आपण वाट बघूया. आता कांदा थोडा लालसर झालेला आहे, त्यातच आपण आता 1 चमचा आले लसूण पेस्ट टाकूया. आता मी याच्यात पूर्ण मिरची टाकत नाही, अख्खी मिरची टाकत नाही. तुम्हाला अख्खी मिरची तुम्ही बारीक करून टाकू शकता. मी इथं मिरचीचा ठेचा केला म्हणजे पेस्ट केले, तर तो मी अर्धा चमचा वापरेन. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही ठेवायचा, नाही ते सगळं करपेल आणि आपल्याला करपवायचं नाही हे सगळं. हे 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं झालेत, आलं लसूण पेस्ट आणि मिरचीची पेस्ट आपण चांगली परतून घेतले. आता यातच एक अर्धा चमचा छोटा चमचा हळद टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी वापरा, जेणेकरून काय होईल की जे मसाला आहे तो करपणार नाही खाली, कारण मी तेल खूप कमी वापरलं आहे. तुम्ही तेल तुमच्या हिशोबाने वापरू शकता. काही लोकांना कमी तेल लागतं, कमी तेलाची भाजी खातात, जसं आम्ही खातो कमी तेलाची खातो, आम्ही जास्त तेल नाही वापरत.
तर एक चांगला ऑप्शन आहे पाण्याचा. तुम्ही तेलाऐवजी पाण्यामध्ये जो मसाले असतात थोडे फ्राय करू शकता. चांगलं परतून घ्यायचे जरा 2 मिनटं कमी गॅसवरती. मसाल्याचा सुगंध चांगला सुटला आता, एकदम मस्त वास येतोय. म्हणजे मसाला चांगला परतलाय आपण, एकदम मस्त सुगंध सुटला. आता ह्यातच आपण कोबी टाकून घेऊया. आता कोबी चांगला परतून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे. आपण याच्यामध्ये चण्याची डाळ नाही वापरली, कारण ही एकदम झटपट करायची आपल्याला आणि चण्याची डाळ तुम्हाला माहिती आहे 3 ते 4 तास आधी भिजवून ठेवायला लागते. तर आपण तसं नाही केलेलं, आपल्याला झटपट बनवायचे सकाळच्या डब्यासाठी ही भाजी आपण एकदम झटपट बनवू शकतो. कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यांमध्ये एकदम चविष्ट भाजी. ते अशी एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यावरच आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ चवीनुसार घ्यायचं. भाजी खारट होणार नाही याची काळजी घ्या, कारण मी अंदाजाने घेतोय, तुम्ही पण अंदाजाने मीठ घ्या. पहिल्यांदा बनवत असाल तर एकदम कमी घ्या. कोणाला तिखट भाजी हवी असेल तर ते ह्याच्यामध्ये मसालासुद्धा ॲड करू शकता. आपला घाटी मसाला वगैरे असतो, तिखट मसाला असतो, तो तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. पण मी पिवळी भाजी बनवतोय. थोडीशी कोथिंबीर टाकूया, ती सुद्धा आपण चांगली मिक्स करून घेऊया. भाजी एकदम व्यवस्थित मिक्स केली आता मी पूर्ण मसाल्यामध्ये. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया, भाजीची वाफ काढून घेऊया. एकदम 1 ते 5 ते 10 मिनिटं ठेवा कमी गॅसवरती. आपण आता हे झाकण लावून वाफ काढून घेऊया भाजीची. मध्ये मध्ये भाजी आपल्याला चेक करायची आहे. आपण 10 मिनिटाचा टाईम ठेवला आहे, तर 10 मिनिटामध्ये 1-2 वेळा असं आपल्याला झाकण काढून चेक करायचे, भाजी करपणार नाही याची पूर्ण काळजी घ्यायची. तर मंडळी आता आपले 10 मिनिटं झालेली आहेत. आता गॅस बंद करून घेऊया आणि आपली भाजी शिजले का नाही ते बघूया आपण. हा, एकदम मस्त सुगंध सुटलाय. हे बघा, आपण याच्यात पाणी वगैरे काही यूज केलं नाहीये, मी जरा पण पाणी वापरलं नाही. फक्त मसाला थोडा आपण जेव्हा फ्राय करत होतो ना, मसाल्याचा आपण बेस तयार करत होतो तेव्हा थोडं पाणी मी वापरले. त्यानंतर ही कोबी जी शिजले आपण फक्त वाफलवून घेतले. तर अशा प्रकारे आपली ही झटपट कोबीची पिवळी भाजी तयार आहे. हे बघा एकदम मस्त झाले. टेक्स्चर बघा इथं टेक्स्चर.
मंडळी, अशा प्रकारे आपली चमचमीत आणि झटपट होणारी पिवळी कोबीची भाजी तयार आहे. सकाळच्या डब्यासाठी एक उत्तम अशी ही कोबीची भाजी तुम्हीसुद्धा करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.